अरणच्या कार्तिकच्या खून प्रकरणी एकास अटक, नऊ जणांची चौकशी चालू. कार्तिकचा खून का नरबळी या घटनेने टेंभुर्णी पोलिसांपुढे मोठे आव्हान. टेंभुर्णी पोलिसांनी अघोरी बाबाचे नऊ जण शिष्य संशयित चौकशीत ताब्यात घेतले असून अरण गावात एकास अटक केल्याची टेंभुर्णी पोलीस याकडून समजते. अरणच्या दहा वर्षीय बेपत्ता मुलाचा अखेर पाचव्या दिवशी मृतदेह कॅनॉलमध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला असल्यानं माढा तालुक्यात टेंभुर्णी शहरात गेल्या पंचवीस वर्षापूर्वीही असाच नरबळी धनासाठी काढला होता. मात्र कार्तिकचा खून की नरबळी याबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशन पुढं आव्हान ठरलं आहे. अरण तालुका माढा येथून मंगळवारी पंधरा रोजी गावच्या यात्रेमध्ये गेल्यानंतर बेपत्ता झालेल्या कार्तिक बळीराम खंडाळे वय दहा शाळकरी मुलाचा मृतदेह अरणपासूनच जवळच असलेल्या अरण करकंब रोड लगत जाधववाडी हद्दीतील सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या कोरड्या कॅनॉलमध्ये शनिवारी सकाळी सकाळी अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या ठिकाणी नातेवाईकांनी आक्रोश केला असून त्याला कोणत्या कारणासाठी जीव मारले की त्याचा नरबळी झाला याबाबत तर्कवितर्क लावले जात असून या प्रकरणानं माढा तालुक्यात खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अरुण तालुका माढा इथं यात्रेत जातो म्हणून इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेला कार्तिक बळीराम खंडाळे याचं अपहरण झाल्याची तक्रार दिली होती. मागील पाच दिवसांपासून त्याचा शोध घेण्याचं काम चालू असताना त्याचा मृतदेह अर्धवट अवस्थेत कुजलेल्या स्थितीत आढळून आला. त्या ठिकाणावर नातेवाईक आणि गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पोलीस पथकासह आहेत, तर पुढील तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम आली असून तपास कार्य सुरू. अपहरण झालेल्या दिवसापासून त्याचा खून करण्यात आला की त्याचा नरबळी देण्यात आला याबाबत चर्चेला उधाण आलाय. सध्या आषाढ महिना चालू असल्यानं ग्रामीण भागात देवीला केलेले नवस, कोंबडे, बकरी कापली जातात, तसेच गावोगाव पोतराजाचे कार्यक्रम घेतले जातात. अशामधूनच कुणीतरी इतर कारणांसाठी अघोरी विद्येचा बळी तर पडला नाही ना, अशी चर्चा या भागातील नागरिकांमधून होत आहे. या भागात अघोरी विद्या करणारे सुद्धा असल्याचं समजतंय, त्यामुळं अघोरी कृत्य करणाऱ्यांनी नरबळी दिल्याची चर्चा दबक्या आवाजात परिसरात आहे. याच अज्ञात कारणानं खून झाला की नरबळी दिला याचा शोध लावण्याचं टेंभुर्णी पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. हे प्रकरण गंभीर असून याचा खून झाला की बळी दिला याचा तपास करण्यासाठी फॉरेन्सिक पथक, श्वान पथक, एलसीबीचे जगताप पथकासह बार्शीचे पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल, कुर्डुवाडीचे पोलीस निरीक्षक चिल्लावार, टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, आरसीपी पथकासह जवळपास शंभरपेक्षा अधिक कर्मचारी घटनास्थळी होते. मृत कार्तिकचा मृतदेह हा अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असून त्याचे सर्व नमुने घेतल्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी सोलापूर येथील सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तर कार्तिकच्या मृतदेहाजवळच दोन चाकू सापडले, तसेच त्याच्या चपलावरती दगड ठेवले होते. मात्र कार्तिकचा अपहरण करून बळी दिल्याचा संशयित नऊ जण ताब्यात घेतले असून एक जणाला अटक केल्याचं टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडून समजतंय. तसेच पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार करत आहेत.